बोरीसह परिसरात 24 तासांपासून पावसाची संततधार, नदीला नाल्यांना पूर, करपरा नदीच्या पुलावरून पाण्याचा विसर्ग, वाहतूक ठप्प. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील मोजे बोरी परिसर व मंडळामध्ये मागील 24 तासांपासून पावसाची संततधार चालूच असून या मुसळधार पडत असलेल्या पावसामुळे जवळच्या निवळी धरणाच्या भिंतीवरून व मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग चालू असून या पावसाचे पाणी करपरा नदीपात्रात येऊन पोहोचत असल्याने करपरा नदीपात्रातही मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग चालू असल्याने पाणी पातळीत वाढ होऊन हे पाणी करपरा नदीच्या जिंतूर परभणी रस्त्यावरील पुलाच्या वरून वाहत असल्याने वाहतूकही काही काळापुरती ठप्प झाल्याचे दिसून आले. तर या संततधार पावसामुळे बोरीसह आजूबाजूच्या जवळील मंडळांमध्ये व परिसरातील गावांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरल्याचेही चित्र पाहावयास मिळत आहे. तसेच शेतातील सोयाबीन, कापूस, तूर यांच्यासह आदी पिके पाण्याखाली गेल्याने शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून यामुळे शेतकरी राजा हा हवालदिल झाल्याचे चित्र सध्या परिस्थितीत पाहावयास मिळत आहे. Dhumakul Maharashtra News TV चॅनलसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.